नमस्कार, आपण पाहत आहात लोकप्रिय न्यूज. शिवक्रांती युवा संघटन महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवश्री दत्तात्रय तुकाराम काळे यांचेकडून दि सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पासून तहसीलदार कार्यालय पंढरपूर समोर बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. त्यांच्या मते गेल्या सात ते आठ वर्षापासून विद्यमान मंदिर समिती कार्यकारिणीमध्ये मुख्य अध्यक्ष नसून सह अध्यक्ष यांचेकडून मनमानी कारभार चालू आहे. अनेक प्रश्न प्रलंबित असून त्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या: एक. श्री विठ्ठल रुक्मिणी समिती तात्काळ बरखास्त करावी. दोन. तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर भाविकांना टोकन पद्धतीची दर्शन सुविधा मिळावी. तीन. श्री विठ्ठल रुक्मिणी नावाने भाविकांसाठी सुसज्ज हॉस्पिटल सुरू करावे. चार. समिती मार्फत दर्शनरांगेत भाविकांना चहा, पाणी आणि अल्पोपाहार सुविधा सुरू करावी. पाच. बीड व्ही जी कंपनीस सुरक्षा रक्षकांना ठेका चुकीच्या पद्धतीने दिला असल्यास तो रद्द करावा, त्याबाबतची माहिती मिळावी. सहा. जुन्या सुरक्षा रक्षकांचा सुद्धा कंपनीकडून विचार व्हावा. अशा अनेक मागण्या आहेत. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा लोकप्रिय न्यूज.